जनता पार्टीचा विदर्भातला हरामखोर नेता अनिल बोंडे याचं संघर्ष योद्धा जरांगे पाटलाच्या विरोधात कालचं स्टेटमेंट मी ऐकलं आणि आज लाईव्ह येण्यासाठी अनिल बोंडेला इशारा देण्यासाठी मी आज लाईव्ह येतोय. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, मी हरिभक्तपरायण गजानन महाराज देठे आजच्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्याकरता मराठा योद्धा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो प्रचंड मोठा लढा उभा केला आणि महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठ्यांनी संघर्ष योद्ध्याला डोक्यावर घेऊन नाचण्याचं काम केलंय. संघर्ष योद्ध्याला दैवत मानून त्या ठिकाणी महाराष्ट्रातले कोट्यावधी मराठे आज जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये समाधानानं त्या लढ्यामध्ये सहभागी आहेत. अशा पद्धतीनं मराठा आरक्षणाचा लढा आता योग्य टप्प्यावर असताना आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील आंदोलनाला चांगल्या पद्धतीने यश मिळत असताना ज्या ज्या विद्यार्थ्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाली मिळाली, त्यांची व्हॅलिडिटी झाली, त्यांना अनेकांना नुकत्याच या झालेल्या परीक्षामध्ये चांगल्या पद्धतीचे यश सुद्धा मिळालं. अशा बातम्या कानावर येत असताना जरांगे पाटील जे काम करतायत ते समाजाच्या फायद्याचं आहे, समाजाच्या हिताचं आहे. हे कळाल्याच्या नंतर सरकार दरबारी आपलं प्रामाणिक मागणं जरांगे पाटील यांनी समाजाच्या भूमिका मांडत असताना सरकारनं वारंवार वेळ काढूपणा करण्याचं काम केलंय. सरकारच्या काही प्रतिनिधी मंडळीकडून, काही आमदार खासदारांकडून जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये वारंवार चुकीचे स्टेटमेंट देण्यात येत आहेत. सरकारनं आतापर्यंत प्रवीण दरेकर, सदाभाऊ खोत, नारायण राणे, त्याच्यानंतर प्रसाद लाड अशा अनेक आमदारांनी जरांगे पाटलाच्या विरोधात भूमिका घेतली आणि जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये स्टेटमेंट देण्याचं काम केलंय. जरांगे पाटलांनी त्यांना जशास तसं उत्तर देण्याचं काम केलंय. पण काल विदर्भातील एक भाजपचे नेते आहेत, ते काही दिवस राज्याचे मंत्री सुद्धा होते, अनिल बोंडे त्यांचं नाव आहे. मला असं वाटतं ते राज्याचे कृषी मंत्री होते. या अनिल बोंडेंनी फक्त पक्षाची चाटुगिरी म्हणून आणि पक्षाला खुश करण्यासाठी आणि आपली उमेदवारी विधानसभेमध्ये पक्की करण्यासाठी संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या बद्दल त्या ठिकाणी अपमानास्पद उद्गार काढलेला आहे. तो म्हणला, मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीची सुपारी घेणारे आहे. मनोज जरांगे पाटील, तुमची ताकद विदर्भात चालत नाही. विदर्भात मराठे फक्त दोन टक्के आहे आणि विदर्भातल्या मराठ्याला आम्ही जुमानत नाही आणि जरांगे पाटलाला आम्ही मानत नाही. आणि जरांगे पाटलांनी भाजप महाविकास आघाडीची भाजपवर बोलण्याकरता सुपारी घेतली. अनिल बोंडे, तुझं एक वाक्य तुला भविष्यामध्ये अत्यंत त्या ठिकाणी धुळीस मिळवण्यामध्ये उपयुक्त ठरणार आहे. आत्ता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ज्या लोकांनी संघर्ष योद्ध्याच्या विरोधामध्ये, जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली त्या सगळ्यांना लोळवण्याचं काम मराठ्यांनी केलंय. अनिल बोंडे, तू जर विदर्भातला असला, तू म्हटला विदर्भात फक्त कुणबी आहे, ओबीसी आहे आणि बाकी समाज आहे आणि फक्त दोन टक्के मराठा आहे. अनिल बोंडे दोन टक्के मराठा विदर्भात असेल आणि म्हणून तो मराठ्याच्या योद्ध्यावर बोलण्याचं जर तू काम करत असेल तर विदर्भ सोडून जर तुला मुंबईकडे जायचं असेल तर मराठवाड्यातून जावं लागत नाही का, हे सुद्धा तू स्पष्टपणे सांग. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मराठे आहे आणि मराठवाड्यामधले मराठे तुला त्या ठिकाणी मुंबईकडे सुद्धा जाऊ देणार नाही. तू विदर्भामध्ये कोंडवाड्यात राहा, विदर्भामध्ये खुराड्यात राहा आणि खुराड्यात कोंडवाड्यात राहण्याशिवाय जर तुला मुंबईकडे जायचं असेल, मराठवाड्यात यायचं असेल तर महाराष्ट्रातले आणि मराठवाड्यातले मराठे तू मराठवाड्यात ये, तुला त्या ठिकाणी सळो की पळो तुला करून सोडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा तुला देतो. विदर्भात दोन टक्के मराठे असं तू म्हणतो, मग तू आता मराठवाड्यात ये, मराठवाड्यात किती मराठे हे सांगू. आणि तुझा जो दोन टक्क्याचा विषय आहे ना याच्यावरती सुद्धा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत त्या ठिकाणी कणभर मावळे होते, पण कर कणभर मावळ्यांना घेऊन मनभर सैतानांना या मातीत गाडण्याचं काम माझ्या छत्रपती शिवरायांनी केलंय. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या विचाराचा वारसा घेऊन आमचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील समाजासाठी लढतायत. अरे गोरगरिबाचा घरातला मुलगा आहे, फाटक्या कपड्याचा माणूस आहे, अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे, अरे गोरगरीब घराण्यातला मुलगा, आणि जर गोरगरीब लेकरांसाठी मराठ्यांसाठी लढत असेल तर तुझ्यासारख्या हरामी नेत्याच्या पोटात दुखण्याचं कारण काय हे अनिल बोंडेनं स्पष्ट करावं. आणि दोन टक्के मराठे विदर्भात म्हणणाऱ्या अनिल बोंडेंनी मराठवाड्यात यावं. अनिल बोंडेचं मराठवाड्यातल्या किती टक्के मराठे स्वागत करतात आणि कशा पद्धतीने करतात हे मराठवाड्यात आल्याच्या नंतर कळेल. काल तर नारायण राणेंनी इशारा दिला, गणपती झाले की मी मराठवाड्यात येतो. त्यांना मी सांगितलं येऊ नका, इथं कोंबड्या विकत नाही तर कोंबड्या चोरीला सुद्धा भेटत नाही, कारण कोंबड्या श्रावण महिन्यात झाकून ठेवतात. आता अनिल बोंडेला इशारा देतो, विदर्भातले दोन टक्के मराठे सोड, मराठवाड्यातली मराठवाड्यातली मराठ्याची टक्केवारी तुला काय आहे आणि किती आहे सांगेल. इथून पुढे अनिल बोंडे नावाच्या भाजपच्या आमदारानं आणि नारायण राणेसारख्या भाजपच्या नेत्यानं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नये. संघर्ष योद्धा जरांगे पाटलाला पाठिंबा देता येत असेल तर द्या, नाहीतर देऊ नका, नाहीतर बोलू नका. आता मी स्पष्टपणे सांगतो, भारतीय जनता पार्टीबद्दल थोडा थोडा चांगला त्या ठिकाणी समज लोकांमध्ये पसरत होता. भाजपचा नावाला लागलेला काळीमा थोडा थोडा आता तो स्थिर होत होता. आता अनिल बोंडे नावाच्या भाजपच्या आमदारामुळे विदर्भातले दोन टक्के मराठे का तीन टक्के मराठे म्हणतो ना, तर विदर्भातला एकही मराठा विदर्भामध्ये भाजपला मतदान करणार नाही. त्याला एकमेव कारणीभूत जर कोण असेल तर भाजपचा नेता अनिल बोंडे. आणि हे जर वाक्य अनिल बोंडेला खरं वाटत असेल तर अनिल बोंडेंनी विदर्भातल्या ज्या मतदारसंघात जास्त मराठे तिथं उभा राहावं. अनिल बोंडेला त्या ठिकाणी धुळीत मिळवण्याचं काम नाही दोन टक्के मराठ्यांनी केलं ना तर नावाचा मराठा नाही, अनिल बोंडे लिहून घे. जातीवादी वक्तव्य करण्याचं काम लोकप्रतिनिधीकडून केलं जात आहे. आणि संघर्ष योद्धा जरांगे पाटील कोणत्या जातीच्या विरोधात बोलत नाही, सरकार दरबारी भांडतात तर जरांगे पाटलाला बदनाम तुम्ही करता, जातीवादी भूमिका तुम्ही मांडता. अरे आमदार होताना, खासदार होताना, मंत्री होताना तुम्ही शपथ घेता कोणत्या जातीबद्दल कोणत्या समाजाबद्दल मी द्वेष बाळगणार नाही, आकस ठेवणार नाही, अशा प्रकारची शपथ तुम्ही घेता. अरे भारत मातेच्या या पवित्र देशामध्ये तुम्ही अशी शपथ घेऊन जर ती शपथ खोटी करत असाल, जाती द्वेष पेरत असाल ना, तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ती कदापि सहन केलं जाणार नाही. भारतीय जनता पार्टीला संपवण्याचं षडयंत्र भाजपच्याच नेत्यांकडून केलं जात आहे, हे भाजपच्या लक्षात येत नाही. भारतीय जनता पार्टीच्या प्रतिष्ठित नेत्यांना, भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी राज्यातील मोठ्या फळीतल्या नेत्यानं त्या ठिकाणी लक्षपूर्वक अनिल बोंडेसारख्या डुकराला त्या ठिकाणी दाबणं गरजेचं आहे. नाहीतर तुमच्या पक्षाची जी ताकद आहे ती पक्षाची ताकद कमकुवत करण्यासाठी अनिल बोंडेसारखा माणूस चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आणि अनिल बोंडे तुमच्या पक्षाची ताकद कमी करतोय. तुमच्या पक्षाशी आम्हाला घेणं देणं नाही, पण आमच्या समाजाच्या जर विरोधात बोलला तर आमचा समाज आमची ताकद मतदानाच्या माध्यमातून दाखवून देईल. आणि आता विधानसभा काही दूर नाही, नुसतं आरक्षण देऊ नका. आरक्षण कसं घ्यायचं आता मागतच नाही आरक्षण. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही ना तर आम्ही या ठिकाणी स्वतः उमेदवार उभे करणार आणि संघर्ष योद्धा मनोजदादाच्या पाठीमागं महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठी आणि अठरा पगड जातीच्या सर्वसामान्य लोकांना एकत्र करून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं सरकार जर नाही आणलं तर नावाचा मराठा लावणार नाही. हा शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. अनिल बोंडेने इथून पुढे तोंड सांभाळून बोलावं आणि विदर्भातल्या मराठवाड्याबद्दल बोलत असताना अनिल बोंडे आता तू तोंड सांभाळून बोल, नाही तर तू मराठवाड्यात ये. मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली तयार झालेला मराठ्यांचं वादळ आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली तयार झालेली मराठा आरक्षणासाठीची धगधगती अग्निज्वाला पेटलेली आहे. अनिल बोंडे तू मराठवाड्यामध्ये ये आणि जर जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायचं इथं येऊन बोलून दाखव, तुला जरांगे पाटील काय आहे आणि किती टक्के मराठा आहे कळेल. म्हणून इथून पुढे अनिल बोंडेने जरा तोंड सांभाळून बोलावं हीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खंबीर नेतृत्वाला, प्रामाणिक नेतृत्वाला, संघर्षमय नेतृत्वाला सलाम करतो आणि जरांगे पाटलाच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मराठ्यांनी अनिल बोंडेसारख्या बिनबुडाचे आरोप करणाऱ्या मूर्ख माणसाचे शब्द मनावर न घेता जरांगे पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं हीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून एक समाज बांधव या नात्यानं करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.